राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज सकाळच्या पन्नास झटपट ठळक बातम्या. सर्वात मोठी बातमी म्हणजे यांच्या थेट बँक खात्यात पाच हजार रुपये जमा. PM Kisan कर्जमाफी, पिक विमा, लाडकी बहीण, अतिवृष्टी, नवीन योजना, शासनाच्या महत्त्वाच्या सहा घोषणा एकाच व्हिडिओमध्ये. शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली. PM Kisan सन्मान निधीचा विसावा हप्ता बँक खात्यात जमा. देशातील कोट्यवधी शेतकऱ्यांसाठी शनिवारी दोन ऑगस्ट रोजी मोदी सरकारने दोन हजार रुपये जमा केले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल वाराणसीतून एका क्लिकद्वारे PM Kisan सन्मान निधीचा विसावा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हस्तांतरित केला. तुम्हाला हप्ता आला नसेल तर काय करायचं, लगेच खात्यात पैसे जमा, ते आपण पुढे व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येस सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात सन्मान निधीची रक्कम थेट लाभ हस्तांतरणाद्वारे जमा करण्यात येईल. एक हजार पाचशे रुपये जमा होतील. एस टी महामंडळ पेट्रोल डिझेल विकणार केंद्र व राज्य सरकारचा भागीदारी प्रकल्प, सरनाईक यांनी दिली माहिती. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना सरसकट आर्थिक मदत व्हावी, आमदार राजेश विटेकर यांनी बैठकीत दिले निर्देश. परभणी जिल्ह्यातील अपडेट आहे. असमानी संकटांनी शेतकऱ्यांची झाली असून सततच्या नापिकीमुळे कर्जाचा डोंगर वाढतो आहे. त्यामुळे शासनाने संपूर्ण कर्जमाफी देऊन शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याची मागणी भिवापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक मंडळाने केली आहे. पिक विमा भरला का? एकतीस ऑगस्टपर्यंत मुदतवाढ, ज्यामध्ये बिगर कर्जदार शेतकऱ्यांसाठी चौदा ऑगस्ट तर कर्जदार शेतकऱ्यांसाठी एकतीस ऑगस्ट मुदत राहील. मुंडे यांनी तीनदा भेट घेतली, पण मंत्रिपदाबाबत चर्चा नाही. पुन्हा मंत्रिपद देण्याची शक्यता फेटाळली. कसे जगायचे तुम्हीच सांगा. कांदा उत्पादनात शेतकरी जोडप्याची कमाई महिना चार हजार पाचशे रुपये. अतिवृष्टीमुळे खरीप पिकांचे नुकसान पंचनाम्याचे आदेश. मंठा तालुक्यातील जयपूर ढोकसाळ भागातील शेतकऱ्यांना दिलासा. जालना जिल्ह्यातील अपडेट आहे. जिल्ह्यातील तब्बल बावन्न हजार दोनशे चौदा लाडक्या बहिणींचे अर्ज अपात्र, तीन लाख बारा हजार दोनशे वीस अर्ज मंजूर. लाडक्या बहिणींची धाकधूक वाढली. सातबारा जिवंत करताना शेतकऱ्यांच्या जीवाचे हाल. नोंदीसाठी सेतू महा ई सेवा केंद्रात जावे लागणार. गुंतागुंतीची प्रक्रिया. एक रुपयात पिक विमा बंद, सात लाख शेतकऱ्यांची पाठ. विशेष, गतवर्षी सतरा लाख, यंदा दहा लाख शेतकऱ्यांनीच भरला विमा. पिक विमा भरण्याची तारीख वाढली, चौदा ऑगस्टपर्यंत भरता येणार पिक विमा. तीन हजार तीनशे शेतकऱ्यांनी हमी दराने विकली अठ्ठावीस कोटींची ज्वारी. चौसष्ट हजार सहाशे नव्याण्णव क्विंटल धान्य गोदामात जमा. मार्केट यार्डात दोन हजार क्विंटल हळदीची आवक. भाववाढीची पाच महिने प्रतीक्षा, पदरी निराशा. गेल्या वर्षी सरासरी चौदा ते पंधरा हजार रुपये क्विंटलला भाव मिळाला होता, तर यंदा दहा ते बारा हजार रुपयात हळद विकावी लागत आहे.
हिरव्या मिरचीने आणले शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी. अपेक्षित दर मिळेना. मिरची पिकावर अज्ञात रोगाचा प्रादुर्भाव. औषध फवारणी करावी लागत असल्याने वाढला खर्च. भाव मात्र तीन हजार ते तीन हजार पाचशे रुपयांपर्यंत मिळत आहेत. नानासाहेब जावळे पाटील यांच्या शिष्टमंडळाला आश्वासन. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वज्रमूठ सर्व सामाजिक संघटना शिष्टमंडळाला शेतकऱ्यांची एक वर्षाची संपूर्ण कर्जमाफी तात्काळ करण्याची ग्वाही दिली आहे. पीएम विश्वकर्मा योजनेत प्रशिक्षण झाले, आर्थिक सहाय्य अद्यापही प्रलंबित. पंधरा हजारांपर्यंतचे अनुदान अद्यापही मिळाले नाही. चाळीस हजार शेतकऱ्यांना तीन महिन्यांनंतर दिलासा. बोनससाठी सत्तर कोटी रुपयांचा निधी प्राप्त. आजपासून होणार खात्यावर जमा. गोंदिया जिल्ह्यातील अपडेट आहे. जगण्याचाही सन्मान, पाच हजार मानधनासाठी या योजनेचा आधार. समाज कल्याण विभागाकडून राबवण्यात येणारी योजना पंचायत विभागाकडे हस्तांतरित. पीक विम्याला पाठ, चार पटीने घटली शेतकरी संख्या. एक रुपयात विम्याची योजना बंद. आले केवळ चोवीस हजार दोनशे बेचाळीस अर्ज. गडचिरोली जिल्ह्यातील अपडेट आहे. हुमणी अळीमुळे तेवीस गावांमधील चौदा हजार हेक्टरवरील पिकांचे नुकसान. कृषी विभागाचा वरिष्ठांना अहवाल सादर. सोयगाव तालुक्यातील शेतकऱ्यांना मदतीची प्रतीक्षा. मान्सूनच्या दुसऱ्या टप्प्यात अधिक पाऊस पडणार, भारतीय हवामानशास्त्र विभागाचा अंदाज. शेतकऱ्यांच्या अनाथ मुलांना ते वीस हजार कोटी रुपये द्या, सीतारामन यांच्याकडे डॉक्टर गोपछडे यांची मागणी. अतिवृष्टी नुकसानग्रस्तांना आर्थिक मदत द्या, शिवसंग्रामच्या वतीने कृषी अधिकाऱ्यांना निवेदन. आयकर भरणारे व अपात्र शेतकरी बारा कोटी परत देईनात. pm Kisan योजना चौदा हजार शेतकऱ्यांना अवैध लाभ, प्रशासनाकडून नोटीस. शासनाचा नवा नियम, जन्ममृत्यूचे आठशे ऐंशी दाखले प्रलंबित. बोगस प्रमाणपत्रांना आळा, अधिकाऱ्यांनी सुरू केली चोख अंमलबजावणी. घाई करा, पंधरा दिवसात पाटी न बदलल्यास होणार कारवाई. अजूनही पावणे चार लाख जणांनी घेतली नाही नवी नंबर प्लेट. पंधरा ऑगस्ट ही H S R P number plate बसवून घेण्याची अंतिम मुदत परिवहन विभागाने यापूर्वीच दिली आहे. नवीन सोयाबीन बाजारात येण्यापूर्वीच दरवाढ. बाजार समित्यांमध्ये आवक वाढली. सरासरी चार हजार पाचशे रुपयांहून अधिक दर, आवक कमी. पासष्ट हजारांचा सौर कृषी पंप चोरी, शेतकऱ्याची तक्रार घेतली नाही. महाजनवाडी येथील शेतकऱ्याची व्यथा, स्वातंत्र्यदिनी आंदोलन करण्याचा इशारा. बीड जिल्ह्यातील अपडेट आहे. मुसळधार पावसाळा, परंतु गतवर्षीच्या तुलनेत कमीच. एकतीस जुलै अखेरपर्यंत जिल्ह्यात सरासरी सोळाशे तीस मिलीमीटर पाऊस पडल्याची नोंद. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अपडेट आहे. आधार कार्डची बनवेगिरी, बाळगा सावधगिरी. गेल्या काही काळापासून बनावट आधार कार्डचा वापर करून फसवणुकीचे प्रमाण वाढले आहे. त्यामुळेच यू I D A आयने नागरिकांना बनावट आधार कार्डपासून सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे.
जन्म दाखल्यावर क्यू आर कोड असेल तरच मिळणार आधार. नागरिकांच्या अडचणी वाढल्या, नोंदणी कार्यालयात तोबा गर्दी, अनेकांचे अर्ज रिजेक्ट. अनेकांची पोटं भरणाऱ्या केंद्र संचालकांचीच होते उपासमार. शिवभोजनात निधीचा खोडा, दोन महिन्यापासून अनुदानाचा पत्ता नाही. पीक विम्याचे नियम बदलल्यामुळे यंदा शेतकऱ्यांचा सहभाग घटला. एकतीस जुलैला मुदत संपली, मुदत वाढली आहे. चौदा ऑगस्टपर्यंत भरता येणार अर्ज. महिनाभरात केवळ एकतीस हजार चारशे तीन शेतकऱ्यांनीच केली पिक विमा संरक्षित. ट्रम्प टॅरिफ सर्वसामान्य अमेरिकनांच्या खिशाला फटका, अर्थव्यवस्थेला झटका. पाच लाख लोकांना गमवाव्या लागणार नोकऱ्या, बेरोजगारीतही होणार भरमसाठ वाढ. पीक विमा संरक्षित क्षेत्रात मोठी घट, अडीच लाख शेतकरी योजनेबाहेर. वाढीव हप्त्याचा फटका, विम्याकडे शेतकऱ्यांची पाठ. गतवर्षीच्या तुलनेत एक लाख नव्वद हजार हेक्टर क्षेत्र असुरक्षित. लातूर जिल्ह्यातील अपडेट आहे. वृद्ध कलावंतांना शासन देते मानधनाचा आधार. रत्नागिरी जिल्ह्यातील आठशे अठ्ठावन्न वृद्ध कलावंतांना लाभ. अनेक कलावंतांची नोंद नाही. वृद्ध कलावंतांसाठी योजना, मानधन किती मिळते? राज्य सरकारने आता मानधनात वाढ केलेली आहे. आता सरसकट पाच हजार रुपये मानधन दिले जाते, ते सुद्धा तहयात दिले जातील. यासाठी दरवर्षी कागदपत्र देण्याची गरज भासणार नाही. बहात्तर कृषी केंद्रांचे परवाने रद्द, तर त्र्याण्णव केले निलंबित. कृषी विभागाकडून तपासणी. जादा दराने विक्री व मुदतबाह्य बियाणे दिले. यावेळी शेतकऱ्यांना दोन हजार रुपयांच्या हप्त्यासाठी काही दिवस प्रतीक्षा करावी लागली. दरम्यान पंतप्रधान मोदी यांच्या हस्ते काल वाराणसीमध्ये सुमारे दोन हजार दोनशे कोटी रुपयांच्या विविध विकास प्रकल्पांची पायाभरणी आणि उद्घाटन झाले. pm modi यांनी काल वाराणसी येथील कार्यक्रमातून योजनेचा विसावा हप्ता जारी केला. दोन हजार एकोणवीसमध्ये pm kisan योजना सुरू झाल्यापासून एकोणीसाव्या हप्त्यांमध्ये सहा कोटी एकोणसत्तर हजार रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हस्तांतरित करण्यात आले आहेत. विसाव्या हप्त्यात नऊ कोटी सत्तर लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वीस हजार पाचशे कोटी रुपये डीबीटीद्वारे हस्तांतरित करण्यात आले. या शेतकऱ्यांच्या खात्यात दोन हजार रुपये जमा. पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजनेचा विसावा हप्ता पात्र शेतकऱ्यांना मिळाला. ज्यांचे नाव लाभार्थ्यांच्या यादीत नसेल त्यांना फायदा होणार नाही. तुम्हाला फायदा होईल की नाही हे घर बसल्या तपासता येईल. P M Kisan dot government dot in या वेबसाईटवर जा. शेतकरी कॉर्नर या पर्यायावर जा. लाभार्थ्यांच्या यादीवर जा. तुमचा आधार क्रमांक, खाते क्रमांक नोंदवा. गेट डाटावर क्लिक करा. पेमेंट स्टेटस चेक करा.
हफ्ता आला नाही तर तक्रार कुठे करणार? ई केवायसी पूर्ण झाला असेल तर लाभार्थ्याला रक्कम मिळण्यास अडचण येत नाही. खात्यासोबत आधार कार्ड लिंक करणे आवश्यक आहे, तरच खात्यात पैसा येईल. पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजनेविषयी काही अडचण असल्यास शेतकऱ्यांनी हेल्पलाईन क्रमांक एक आठ शून्य शून्य एक एक पाच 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 दोन पाच वर संपर्क करावा. PM Kisan हेल्पलाईन एक पाच पाच दोन सहा एक वा शून्य एक एक दोन चार तीन शून्य शून्य सहा शून्य सहा येथे कॉल करावा. डीबीटी माध्यमातून थेट लाभ म्हणजे कसे पैसे मिळतात? या योजनेंतर्गत शेतकऱ्यांना प्रत्येकी दोन हजार रुपयेप्रमाणे एकूण सहा हजार रुपये जमा केले. डीबीटी माध्यमातून ही रक्कम लाभार्थ्यांच्या खात्यात जमा झाली. यापूर्वी फेब्रुवारी महिन्यात शेतकरी सन्मान निधी योजनेचा हप्ता जमा झाला होता. त्यानंतर विसाव्या हप्त्याची प्रतीक्षा होती. जुलै महिन्यात हा हप्ता जमा होण्याची शक्यता होती. त्यावेळी रक्कम जमा झाली नाही. आज दोन ऑगस्ट रोजी दोन हजार रुपये रुपयांचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात. यांना मिळणार नाही लाभ. ज्या शेतकरी कुटुंबातील सदस्य सरकारी नोकरीत असतील वा सेवानिवृत्त असतील त्यांना या योजनेचा फायदा मिळणार नाही. दहा हजार रुपये मासिक पेन्शन घेणाऱ्या सेवानिवृत्तांना या योजनेचा फायदा मिळत नाही. इन्कम टॅक्स जमा करणाऱ्यांना या योजनेच्या बाहेर ठेवण्यात आले आहे. करा हे काम तात्काळ. पैसे जमा तर ई केवायसी केली नसेल तर घरी बसल्या करा. कसे करणार बघा. पाहिले PM Kisan मोबाईल ॲपवर फेस ऑथेंटिकेशन फीचर येते. या ठिकाणी शेतकरी घर बसल्या ई केवायसी करता येते. त्यासाठी फिंगरप्रिंट आणि ओ टी पी गरज नसेल. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर इतर शेतकरी मित्रांपर्यंत हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्कीच शेअर करा.